सगळे रेडी सर काय सांगाल आपण आज जे पतंग उडवली पतंग हे पतंग उडवणारे सगळे जे आहेत ना पतंग कापणार सगळ्यांच्या पतंग जास्तीत जास्त वस्तू यायचे आहे सगळ्यांच्या पतंग वत माझीच पतंग वस्तू जाणार आहे बाकी जे आहे ज्यांचे पतंग कापायचे राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळेला बघू कोणाकोणाचे जे प्रथा मोडवायला येते त्यांच्या कापू तर काल आपले सहकारी पाणिकराव शिंदे यांनी एक तुला तर सांगितलं की ते आमच्यानं आमची सगळ्यांची सहकारी सर्व पक्षांचे सहकारी देवळांची पण त्यांना आम्हीच कापू असं त्यांनी हो आता त्यांनी दोन वेळा तर दोन वेळा उद्या राहिले तर एक वेळा हां एक वेळा मी राहिला आणखीने प्रत्येक वेळेला बाकीचे माझ्या विरुद्ध उभे राहिले त्यांच्याबरोबर तुम्ही सगळे प्रयत्न केले पण यशस्वी ठरत परत प्रयत्न करा बाकी जबा प्रॉपर्टी विकतच चाललेला तुम्ही घेणारे पण या तुमच्या एवढ्यामध्येच आहेत आणखीन काय करायचं करा या राजकारणामध्ये रा उभे राम तुम्हीच उभे राह इथं त्यांना आणखी चालू राहणार साहेब महायुतीच्या मेळाव्यांमध्ये अनेक ठिकाणी नाराजीचं नाट्य बघायला मी इथे काय बा महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल दुसरीकडे या गोष्टी तुम्हाला लक्षात येणार याचं सरळ सरळ कारण असं आहे की मागच्या निवडणुकीमध्ये शिंदे उद्धवजी ठाकरे हे सगळे बी जे पीकडे होते आम्ही काँग्रेसबरोबर होतो काँग्रेसने आम्ही इथं होतो आणि उद्धव ठाकरे शिंदे शिवसेना सगळे एकत्र आणि बी जे पी अशी लढाई झाली आता इकडचे काही तिकडे गेले तिकडचे इकडे आले त्याच्यामुळं काही ठिकाणच्या ज्या जागेत जागी जे वेळेला हरलेले आहेत त्यांना उभं राहायचं आहे परंतु आता दे था ले ले था। ते महायुतीत तरी आले आहेत किंवा महाविकास आघाडीत तरी आलेले आहेत त्यामुळे हे प्रश्न जे आहेत दोन्हीकडे आता निर्माण होणार ते